नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की आपल्या प्रत्येकाला वाळवणाचे वेध लागतात. चला तर मग असाच एक आपण वाळवणाचा प्रकार करूया ज्याचं नाव आहे झणझणीत चमचमीत अशी ही सांडगी मिरची.
आपल्या रोजच्या जेवणात खमंगपणा वाढवण्यासाठी सांडगी मिरचीची गरज असते. सांडगी मिरची आपल्याला दही भात किंवा ठराविक प्रकारच्या भाज्यांना वापरावी लागते, म्हणजे त्यांचा खमंगपणा व जेवणातली लज्जत वाढते. तरी सांडगी मिरची कशी भरायची हे आज आपण बघूया. त्यासाठी आपण ह्या अशा गावठी पि मिरच्या जाड ह्याच्या निवडायच्या आणि त्या बाजारातून खरेदी करायच्या. या सांडगी मिरच्यांसाठी आपण समजा एक किलो मिरच्या घेतल्या तर ह्या मीडियम साईजच्या चार वाट्या आपण धन्याची पावडर घ्यायची. त्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी आपण मोहरी पावडर घालायची. साधारण अडीच ते तीन चमचे मेथी पावडर घालूया. दोन चमचे आपण इथे हळद घालूया आणि स्वादासाठी दोन चमचे हिंग घालूया. ह्यामध्ये आपल्या गरजेनुसार साधारण दोन चमचे मीठ घालायचं. मीठ आपण जास्त घातलं तरी ते उडून जातं उन्हात घातल्यामुळे. तुम्ही थोडं जास्त घातलं अर्धा चमचा तरी चालू शकतं. आता ह्या सगळ्या पावडरी आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चार चमचे आपण हा लिंबू रस घालूया आणि मिरचीचा चटपटीतपणाही वाढेल आणि ओलसरपणा आल्यामुळे आपला हा मसाला आतमध्ये छान भरून राहील, बाहेर पडणार नाही. हे बघा, आता आपण हे सगळं एकजीव करून घेतलंय. आपण या बाजारातून मिरच्या आणल्या की त्याला असा मधोमध उभा छेद देऊन घ्यायचा. हे बघा, मी असं सगळ्या मिरच्या अशा उभामध्ये छेद देऊन चिरून घेतल्या. हे बघा, आता आता आपण ही जी मिरची चिरले ती बोटाने अशी त्याचं तोंड उघडून घ्यायचं आणि हा मसाला असा आपल्या अंगठ्याने आत चेपून चेपून भरायचा.
पूर्ण मिरची दाबून दाबून मसाला भरायचा, म्हणजे तो आतपर्यंत राहतो, पडत नाही. आणि छान वाळवल्यावर वर्षभर आपला आत मसाला राहून मिरची छान कुरकुरीत राहते. ही बघा.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता ह्या मिरच्या आपण कडकडीत उन्हात साधारण चार ते पाच दिवस आपण वाळवून घेऊया. ह्याच मिरच्यांना वाळवणाची मिरची असं देखील म्हटलं जातं. आपल्या प्रत्येकाच्या जेवणाच्या ताटात पोळी, भाजी, आमटी, भात हे पदार्थ असतातच, पण त्याचबरोबर काहीतरी तोंडी लावणं लागतंच. मग जर काही अशी वाळवून ठेवलेली तो सांडगी मिरची आपल्यासोबत असेल तर ती पटकन तळून जेवणाच्या ताटाला आपण लावू शकतो. ही सांडगी मिरची मऊसर खिचडीसोबत तर अतिशय चवदार लागते. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.